इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात सव्वीसावी राज्यस्तरीय मराठी एकांकिका स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी मुंबई, पुणे, सातारा, Kolhapur परिसरातील संघांनी विविध विषयांवर आशयघन एकांकिका सादर केल्या. इचलकरंजीतील मनोरंजन मंडळ, मर्दा फाउंडेशन आणि रोटरी क्लब सेंट्रल यांच्या वतीनं सव्वीसाव्या राज्यस्तरीय मराठी एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत तिसऱ्या दिवशी इम्पिरिकल फाउंडेशन कल्याण ठाणे या संघानं सर्पसत्र या एकांकिकेतून जातीय वर्गीय संघर्षाबरोबरच एकदा माणसाचा जमाव किंवा झुंड झाली तर ती कशी अमानवी बनते, तसंच त्यावर सौहार्दातून विधायक उत्तर कसं निघू शकतं याचा वेध घेण्यात आला. पुण्याच्या P M P M L नाट्यसेवा संघानं विनोदी शैलीत ठसका ही एकांकिका, इचलकरंजीतील फोर्थ वॉल थिएटर संघानं लॉटरी, मुंबईच्या कलासक्त संघानं पूर्णविराम तर साताऱ्याच्या निर्मिती नाट्य संस्थेनं लेबल या एकांकिका सादर केल्या. सर्वच एकांकिकांनी रसिकांची दाद मिळवली.